अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे D B C live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. भेडशी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षण घेतलेल्या दहावी बारावी माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन तयारी सुरू. न्यू इंग्लिश स्कूल भेडशीच्या दहावी एकोणीसशे शहाऐंशी आणि बारावी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅच स्नेहसंमेलन रविवारी दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी न्यू इंग्लिश स्कूल भेडशी येथे सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे. याची जोरदार तयारी सुरू झाली आहे. शिक्षण पूर्ण करून नंतर नोकरी व्यवसाय या निमित्ताने किंवा काही जण विवाह करून सासरी गेल्या नंतर संपर्क तुटला, पण कित्येक वर्षांनी हे दहावी बारावीमधील माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन माध्यमातून एकत्र येत आहेत. यांचं समाधान प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत आहे. स्नेह मेळाव्यासाठी माजी विद्यार्थी गेले सात आठ महिने विविध स्तरावर प्रयत्न करत आहोत. आता स्नेह मेळाव्याची तयारी जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे. या शाळेने आपल्याला घडवलं, त्या शाळेत स्नेह मेळाव्यानिमित्त आपण एकत्र येऊ हा दुर्लभ योगच म्हणावा लागेल. या स्नेह मेळाव्यानिमित्त आपण अनेक वर्षानंतर सगळे वर्गमित्र एकत्र भेटणार आहोत. आपल्या शाळेचे आजी माजी शिक्षक, कर्मचारी वृंद यांना आपण नतमस्तक होणार आहोत. याचं यथोचित आदर सत्कार करणार आहोत. एकमेकांचे सुखदुःख जाणून घेणार आहोत. आपल्या वर्गाला, शाळेला, वास्तूला पुन्हा एकदा आपण डोळे भरून पाहणार आहोत. आपल्याला आपली शाळा पुन्हा एकदा बोलवत आहे. आपले सर, मॅडम, आपल्याला मदत करणारे सगळे शाळेतील सहकारी आपण येण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तेव्हा शाळेतर्फे आपल्याला आग्रहाचं बोलवणं झालेलं आहे. तेव्हा प्रत्येकानं वेळात वेळ काढून कोणतेही कारण न सांगता जास्तीत जास्त संख्येने स्नेह मेळाव्यासाठी उपस्थित राहायचं आहे. भले आपल्याला ठरलेली देणगी देता नाही आली तरी चालेल, कारण आपण जसं आहे तसं स्नेह मेळाव्याला येणं हे शाळेचं अभिप्रेत आहे. खारुताईची छोटी सेवा रामसेतू बांधताना प्रभुरामाला मौल्यवान वाटली. तसेच आपण फुल ना फुलाची पाकळी जरी देऊ शकलो तरी ती शाळेला तितकीच मौल्यवान असणार आहे. तेव्हा आता डोक्यात बाकी कोणतेही विचार आणायचे नाहीत. आता फक्त स्नेह मेळाव्याला भेडशीला यायचं आहे हे प्रत्येकाने नक्की करूया आणि स्नेह मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहून यशस्वी करूया, असं आवाहन माजी विद्यार्थी यांनी केलं आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता पाहत रहा D B C live news.